नमस्कार मित्रांनो, मी CFP Balaji Aianule. ध्यास अर्थसाक्षरतेचा ही आमची आर्थिक नियोजन सिरीज आहे आणि यामधला पहिला व्हिडिओ आम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे आपण आर्थिक अडचणीमध्ये का येतो किंवा यामागची कारणं काय हे आपण जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल किंवा फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे असे अनेक महत्त्वाचे व्हिडिओ जे महत्त्वाच्या विषयावर येणार आहेत ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. आपण आर्थिक अडचणीमध्ये येण्याचे कारणे काय आहेत? एक उदाहरण घेऊया. समजा एखादा व्यक्ती महिन्याला 1 लाख रुपये अर्निंग करतोय, त्यामध्ये त्या व्यक्तीचा 70,000 रुपये खर्च आहे, इन्क्लुडिंग त्याचा घर खर्च, EMI वगैरे सर्व. म्हणजे त्या व्यक्तीकडे एक एक्झाम्पल 30,000 रुपये बॅलन्स अमाऊंट राहते, शिल्लक राहते. तर बऱ्याच वेळा काय होतं, ही जी काही बॅलन्स अमाऊंट आपल्याकडे राहते या अमाऊंटचं प्रॉपर प्लॅनिंग केलं जात नाही आणि याचे परिणाम काय होतात, ज्यावेळेस त्या व्यक्तीला भविष्यामध्ये गरज पडते त्यावेळेस तो व्यक्ती पर्सनल लोन किंवा क्रेडिट कार्ड वगैरे अशा गोष्टी यूज होतात आणि मग जो 70,000चा खर्च आहे तो हळूहळू 80, 85, 90 हजारापर्यंत जातो आणि एक दिवस आपलं उत्पन्न आणि खर्च, इन्कम आणि खर्च ह्या दोन्ही गोष्टी इक्वल होऊन जातात. तर यावर आपण काय करायला पाहिजे किंवा यावर सोल्युशन काय, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं, जी काही तुमच्याकडे बॅलन्स अमाऊंट राहते, समजा 30,000 रुपये राहत आहेत, त्या 30,000मधले तुम्ही 10,000 रुपये फॅमिली बॅकअप फंडसाठी बाजूला काढा. याचा फायदा काय होईल की ज्यावेळेस तुम्हाला भविष्यामध्ये गरज पडेल 1.5, 2, 2.5, 3 लाख रुपयाची, तर तुम्हाला क्रेडिट कार्ड किंवा पर्सनल लोन घ्यायची गरज पडणार नाही. म्हणजे 30,000मधले 10,000 गेले, राहिले 20,000 रुपये. त्यातले 10,000 रुपये तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलसाठी बाजूला काढा. लाईफस्टाईलमध्ये तुमचा फॉरेन ट्रिप असेल, ट्रॅव्हल फंड असेल, कार अपग्रेडेशन असेल, तर यासाठी तुम्ही 10,000 रुपये सेव्हिंग करा, जेणेकरून तुम्हाला परत या गोष्टीसाठी लोन किंवा क्रेडिट कार्ड वापरायची गरज पडणार नाही. तिसरं महत्त्वाचं, जे 10,000 रुपये तुमचे शिल्लक राहत आहेत ते 10,000 रुपये तुम्ही शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म गोलसाठी सेव्हिंग करा. म्हणजे तुमची फ्युचर सेव्हिंग पण होईल, तुम्हाला फॅमिली एमर्जन्सीमध्ये फॅमिली बॅकअप फंड क्रिएट होईल आणि लाईफस्टाईलसाठी सुद्धा तुमच्याकडे फंड क्रिएट होईल. आणि जसं जसं तुमचं उत्पन्न वाढेल, समजा 1 लाखाची सॅलरी 1.5 लाख झाली, तर 15-20 हजार रुपये परत ह्या तिन्ही स्टेपमध्ये तुम्ही गुंतवणूक करा. यामुळं काय होईल तर तुमच्याकडे फायनान्शियल बॅकअप खूप चांगला क्रिएट होईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती ही खूप चांगल्या पद्धतीने क्रिएट होईल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण बऱ्याच लोकांना हा विषय खूप महत्त्वाचा आहे.